नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दिनांक 26 जुलै 2024 या रोजी काय कांद्याचे भाव होते आणि एक अतिशय महत्त्वाच्या आणि नाजूक अशा विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांची फसवणूक होते. काही व्यापारी असतात, त्यांना फसवून त्यांचा कांदा जो आहे तो खरेदी करतात किंवा शेतकरी शेताचा माल खरेदी करतात आणि नंतर ते पैसे देत नाही, बुडवतात, डिले करतात किंवा गायबच होतात. सो ह्या अतिशय नाजूक अशा विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, एक जे आमचं नेटिव्ह आहे पिंपळनेर, तिथे शुक्रवारी नॉर्मली जो मार्केट असतं ते बंद असतं शुक्रवारी आणि रविवारी. सो पिंपळनेर आणि देशीवाड्याचे जे माझे व्ह्युअर्स आहे किंवा साक्री तालुक्यातील, त्यांना पिंपळनेरचा आज भाव मिळणार नाही. सो आपल्याकडे जे मार्केटचे भाव आहेत, आज मी तुम्हाला जे अपडेट करणार आहे ते एक सोमेश्वर कृषी मार्केट दहिवेल 26 तारखेचा जो भाव होता तो एक साधारण 63 ट्रॅक्टरची तिथे आवक झाली होती आणि एक नंबरचा जो सुपर कांदा म्हणता येईल आपल्याला, त्याचा 2770पर्यंत भाव गेलेला होता. आणि एक दुसरा जो कमीत कमी जो भाव मिळालेला आहे त्याला, तो मिळालेला आहे 1580 रुपये. हे झाला मार्केटचं मी तुम्हाला माहिती दिलेली आहे दहिवेलची मार्केट. आणि जर तुम्ही इकडे नामपूरला गेलात, नामपूरला पण देखील उन्हाळा कांद्याचा जो भाव होता तो 2600 ते 2750च्या रेंजमध्ये 166 वाहनांची विक्री झालेली आहे. 2200 ते 2600मध्ये 91 वाहनांची, 1800 ते 2200मध्ये 29, 1400 ते 1800मध्ये 28 आणि 800 ते 1400मध्ये 10 वाहनांची तिथे विक्री झालेली आहे. आणि एकूण तिथे वाहनांची आवक झालेली होती 324 आणि अंदाजे 6500 क्विंटल जो आहे तो कांदा तिथे आवक झाला होता. ही आहे नामपूर मार्केट ची परिस्थिती. नामपूर करंजाड मार्केट त्याला म्हणतात. आणि जसं बरेचसे आता मार्केटमध्ये प्रत्येक दिवशी तिथे शेतकऱ्याला त्याचा माल विकल्यावर पैसा मिळायला लागलेला आहे. परंतु काय होतं, एक तुम्हाला उदाहरण सांगतो अतिशय, आणि हे खरं उदाहरण आहे. शेतकऱ्यांनी याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. काय होतं, काही व्यापारी असतात, जे व्यापारी म्हणजे असेच सुशिक्षित बेरोजगार म्हणता येईल किंवा ज्यांच्याकडे थोडंफार भांडवल आहे, ज्यांची स्वतःची शेती आहे, एस्टॅब्लिश आहे, ते थोडंसं पैशाच्या लोभामुळे असे मार्केटमध्ये उतरतात आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन किंवा ते जाऊन चाळीमध्ये माल खरेदी करतात कांद्याचा किंवा सोयाबीन म्हणा किंवा मका म्हणा. आणि काही हप्ते ते आणि 7 दिवसाच्या उधारीवर, 10 दिवसाच्या उधारीवर ते माल देण्याचं त्याला म्हणजे पैसे देण्याचं कबूल करतात. आणि जर सपोज उदाहरणार्थ आपण घेतलं की जर सपोज 4500 रुपये मार्केटमध्ये सोयाबीन चालू आहे तर ते 4700 4800ने घेतात आणि शेतकरी पण म्हणतो की बाबा 100, 300, 200 रुपये आपल्याला जास्त मिळत आहे, फक्त 7 दिवस थांबायचं आहे, 8 दिवस थांबायचं आहे, तर ते त्या व्यापाऱ्याला आपला माल देऊन देतात. काही शेतकरी तर असे असतात की ते चेक पण घेत नाही, काही लिखापटी करत नाही, फक्त विश्वासावर देऊन देतात. आणि हे जे व्यापारी असतात ते काही लोकांना पैसा देतात ज्या ज्या कमिटमेंटनुसार त्यांनी दिलेली असते. परंतु काय होतं, जेव्हा त्यांचा बराचसा माल जो असतो येतो, बरेचसा ते गोळा करतात आणि अचानकसे फोन उचलत नाही किंवा गायब देखील होतात. असे उदाहरण मी स्वतः पाहिलेलं आहे. एक रिसेंटलीच उदाहरण तर सध्या खूप गाजत आहे, नाव घेणं हे चुकीचं राहील आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना अपील करतो किंवा विनंती करतो की थोड्याशा लोभापायी, थोड्याशा लवकर थोडेसे 200 रुपये जास्त मिळत आहे, 300 रुपये जास्त मिळत आहे, याच्यासाठी तुम्ही असे व्यवहार करणं टाळलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि सपोज तुम्हाला जर खूपच विश्वास असेल तर तुम्ही करू शकतात, नो डाऊट, तुमचा जर फायदा होत असेल तर चांगलंच आहे. परंतु तुम्ही जेव्हा आपला माल असतो तो खूपच कष्ट करून आपण शेतामध्ये पिकवतो आणि त्याच्यानंतर जेव्हा उत्पन्न हाती येते आणि जेव्हा 2 पैसे मिळण्याची गोष्ट वेळ येते तेव्हा जर आपली फसगत अशी झाली तर हे प्रचंड वेदनादायी, क्लेशदायी आणि इव्हन मानसिक संतुलन बिघडवणारी गोष्ट असते. Not for that farmer, त्याचे फॅमिलीसुद्धा डिस्टर्ब होऊन जाते, कारण की पूर्ण सर्व लोकांनी त्या शेताच्या मालाच्या पैशातून आलेल्या अन्नावर पुढच्या उत्पन्नाची खर्च त्याच्यावर अवलंबून असतो. कोणी मुलांच्या शिक्षणासाठी पैसा चा प्लान असतो, कोणी लग्न केलेले असतात त्या उत्पन्नावर. सो भयानक परिस्थिती निर्माण होते. सो शेतकरी मित्रांनो, मी माझी हात जोडून विनंती तुम्हाला, तुम्ही जेव्हा पण तुमचा माल विकता तेव्हा काळजी घ्या, तुमच्या व्यापाराबद्दल बरोबर किती कसे रिलेशन आहे त्याच्यावर ते बघा तुम्ही, आणि किती विश्वासार्हता त्या व्यापाराबद्दल आहे मार्केटमध्ये चौकशी करा, त्याच्यानंतर तुमचे जे काय व्यवहार असतील ते तुम्ही करा, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. असेच एक काही व्हिडिओ मी आहे, जसं मला वाटतं काही टॉपिक जे मी ऑब्झर्व करतो ते तुमच्या बरोबर शेअर करण्याचा माझा मानस आहे. तुम्हाला ही कल्पना कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ यानंतर बघायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये कळवा. आज तुमची मी दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्याकडे जे भाव आहेत ते 2 ते 3 मार्केटचे आलेले आहेत, जे मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. आणि आज प्रयत्न करेल मी, आज शनिवार आहे, मला सुट्टी असते, सो मी नॉर्मली शनिवारच्या दिवशी कांद्याचा एक तरी मार्केट कव्हर करत असतो. आज लाईव्ह मार्केट कांद्याचं कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेल आणि त्याचा देखील व्हिडिओ मी तुम्हाला आज पोस्ट करेल. तो एक साधारण व्हिडिओ जो आहे तो संध्याकाळी येईल, तर तो तुम्ही नक्की आवर्जून बघा. एक साधारण 5 ते 6 वाजेपर्यंत मी प्रयत्न करतो व्हिडिओ तो अपलोड करण्याचा. सो तुम्हाला लाईव्ह कांद्याचे मार्केट जे आहे ते आज भाव बघायला मिळतील. म्हणजे लाईव्ह लिलाव कसा चालतो ते देखील तुम्हाला बघायला मिळेल. सो कृषी मित्र यूट्यूब जे आपलं चॅनल आहे, तुम्ही जो भरभरून प्रतिसाद देताय त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्ही कमेंट्स करत राहा, आपले व्हिडिओ जे आहे ते शेअर करत राहा, जेणेकरून माझा उत्साह जो आहे अजून वाढेल आणि माझी रिस्पॉन्सिबिलिटी वाढेल आणि मी चांगले चांगले व्हिडिओ, चांगला चांगलं कंटेंट, चांगला चांगली माहिती तुम्हाला जी उपयुक्त आहे ते तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा विनंती करतो, तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायचे, कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायचे आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. काही माझं काही चुकत असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर मला प्रचंड आनंद होईल, कारण की काही म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहेत त्या चुका मी ते करेक्ट करेन आणि एक चांगलं क्वालिटी चॅनल आपण बनवूया जो आणि या दृष्टीने आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. ही आपली फॅमिली आहे, हा एक आपला परिवार आहे, आपला परिवार आपला वाढवायचा आहे कृषी मित्र विनय कोठावदेचे ते त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. ज्या कोणी कृषी मित्र बांधवांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमच्या कष्टाला जो आहे हा दाम मिळालाच पाहिजे, यासाठी आपलं जे चॅनल आहे ते कटिबद्ध आहे, याची मी तुम्हाला इथे ग्वाही देतो. धन्यवाद. भेटूया उद्या सकाळी 7 वाजता. Thank you very much. नमस्कार.